नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाअंतर्गत सरळसेवा पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. या सरळसेवा पदभरतीच्या जाहिरातीमध्ये तब्बल 576 जागेंकरिता ही नवीन सरळसेवा पदभरतीची जाहिरात येत्या काही दिवसांमध्ये तुम्हाला पाहावयास भेटणार आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाअंतर्गत गट अ पासून ते गट क या पदांपर्यंत या संवर्गांसाठी ही सरळसेवा पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि त्या संबंधीचा सुधारित आकृतीबंध शासनाकडून प्रसिद्ध करण्यात आलेले आहे आणि पदभरती राबविण्याकरिता शासनाची मान्यता देखील या ठिकाणी मिळालेली आहे. पहा, दिनांक 17/6/2025 रोजी ही महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागामार्फत प्रति उपसचिव, महाराष्ट्र शासन, पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग, मंत्रालय, मुंबई. विषय पहा, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट अ ते गट क संवर्गातील सरळसेवेच्या कोट्यातील पदभरतीबाबत हा विषय या ठिकाणी मार्गी काढण्यात आलेला आहे. सरळसेवा पदभरती अंतर्गत ही पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. पहा, कोणती पदे आहेत यामध्ये गट अ पासून ते गट क पर्यंतचे सर्व पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. टोटल 576 पदांकरिता या ठिकाणी ही सरळसेवा पदभरतीची जाहिरात निघणार आहे. अंतर्गत लेखा परीक्षण अधिकारी किंवा वरिष्ठ लेखा अधिकारी या पदांकरिता या ठिकाणी 4 जागा भरण्यात येत आहे. लेखा अधिकारीच्या 5 जागा, तसेच सहाय्यक लेखा अधिकारीच्या 11 जागा, उपलेखापालच्या 6 जागा, कनिष्ठ अभियंता स्थापत्यच्या तब्बल 288 जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहे. नंतर कनिष्ठ अभियंता यांत्रिकी अर्थात मेकॅनिकल या पदाकरिता 31 जागा भरण्यात येणार आहे. उच्च श्रेणी लघुलेखकच्या 5 जागा आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी निम्न श्रेणी लघुलेखकच्या 11 जागा भरण्यात येणार आहे. तसेच कनिष्ठ लिपिक टंकलेखक यासाठी 93 जागा आहेत आणि सहाय्यक भांडारपाल या पदाकरिता जर आपण पाहिलं तर 26 जागा भरण्यात येणार आहेत. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक CEA हे देखील पद आहे, त्यासाठी तब्बल 96 जागा भरण्यात येत आहेत. एकंदरीत आपण टोटल जागा जी पाहिले तर 576 जागेंकरिता ही सरळसेवा पदभरतीची जाहिरात राबविण्यात येणार आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामधील तांत्रिक आणि अतांत्रिक कर्मचारी यांची रिक्त पदे मोठ्या प्रमाणात असून यामध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. या रिक्त पदांमुळे कामावर परिणाम होत आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आकृतीबंध शासनाने दिनांक 18 जून 2024 रोजी मंजूर केलेला आहे. सुधारित आकृतीबंधामध्ये पूर्वीच्या 50-50 पदांपैकी 50%पेक्षा जास्त कपात करण्यात आली आहे.
त्यामुळे मनुष्यबळाची कमतरता भासत आहे. अधिक संख्य पदांच्या अनुषंगाने अनुसूचित जमाती या प्रवर्गातील भरती, नवसंजीवनी जिल्ह्यातील रिक्त पदे भरती करण्याची आवश्यकता व 150 दिवसांच्या प्रशासकीय उद्दिष्टांमधील सरळसेवा पदभरतीची उद्दिष्टे या बाबी विचारात घेतल्या रिक्त पदे 100% भरणे या ठिकाणी आवश्यक असणार आहे. ठीक आहे, तर पहा, शासनाकडून या संदर्भाची मान्यता, सुधारित आकृतीबंधास मान्यता मिळालेली आहे. 100% या ठिकाणी ही सरळसेवा पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि 100% पदभरती आवश्यक राबविण्यात येणार आहे. सदर पदे ही प्रत्यक्षात क्षेत्रीय स्तरावर काम करणाऱ्या अभियंता व कर्मचाऱ्यांचे असल्याने जल जीवन मिशन व इतर पाणीपुरवठा योजनांच्या पूर्णतत्वाचे दृष्टीने भरणे हे नितांत गरजेचे आहे. तर पहा, या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे, पदभरती ही 100% या ठिकाणी राबविण्यात येणार आहे आणि 576 पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहे. 576 जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहे, गट अ पासून ते गट क पर्यंतच्या. ठीक आहे, तर पहा, या ठिकाणी ही महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मुख्य प्रशासकीय अधिकारी यांच्यामार्फत या ठिकाणी सूचना देखील जारी करण्यात आलेल्या आहेत. ही महत्त्वपूर्ण अपडेट होती विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी तुमचा जो काही अभ्यास असेल तो तुम्ही सुरळीतपणे चालू ठेवायचा आहे. आगामी काळामध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या पदभरतीच्या जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध होताना दिसेल. ठीक आहे, यामध्ये नगर परिषद असेल, जी काही पदभरती आहे नगर परिषद अंतर्गत ते देखील आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. जाहिरात कधीपर्यंत येणार आहे, तसेच कोणती कोणती पदे भरण्यात येणार आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागामार्फत. ओके, सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड नक्की कॉमेंट्स करून तुम्ही विचारू शकता. आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.